एकेकाळी भारतातले सगळे धर्म, जाती, पंथ एकत्र नांदायचे, पण एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये एक काळ रात्र आली. हा अखंड भारत धर्माच्या भिंतीने विभागला गेला. फाळणीच्या वेळी मोहम्मद अली जिन्ना आणि त्यांच्या मुस्लिम लीगनं सांगितलं, हिंदू आणि मुसलमान एकत्र राहू शकत नाहीत. यातूनच पाकिस्तानचा जन्म झाला. पंजाब आणि बंगालमध्ये रक्ताचे पाट वाहिले. हिंदू आणि शिखांना आपली घरं, जमीन सगळं सोडून पळावं लागलं. स्त्रिया, लहान मुलं, कोणाला दया दाखवली गेली नाही. ही फाळणी धार्मिक भेदभावावर आधारित होती आणि त्याने लाखो जीवांचा बळी घेतला. आता अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर काही लोक पुन्हा तेच स्वप्न रंगवत आहेत. डी एम के नेते उदयनिधी स्टॅलिन म्हणाले की सनातन धर्म हा डेंगू आहे, मलेरियासारखा आहे, तो नष्ट करायला हवा. तामिळनाडूत प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेचं दहन केलं गेलं. हीच हिंदू विरोधी जिन्नांची मानसिकता आहे, ज्यावर काँग्रेस हवं तेव्हा मौन बाळगते आणि हवा तेव्हा लोकांकडून धार्मिक कट्टरता वाढीसाठी आगीत तेल ओतण्याचं काम करते. पण लक्षात ठेवा, सनातन धर्म कधीच नष्ट होत नाही. हजारो वर्षांचा इतिहास सांगतो, कितीही आक्रमणं झाली, कितीही षडयंत्र रचली गेली, पण हिंदुत्व आजही टिकून आहे आणि पुढेही टिकून राहणार.